बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद या ठिकाणी महाराजस्व अभियानाअंतर्गत तहसील कार्यालय जळगाव जामोद या ठिकाणी महसूल खात्याचे गोष्टी स्वरूप रूपांतर करण्यात आले व प्रतिमाचे अनावरण करून त्यासोबत सामाजिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत अनुदान वाटप करण्यात आले. पारधी समाजाचे दारिद्र्य रेषेखाली कार्ड वाटप करण्यात आले. ईटीडी मॉड्यूल सॉफ्टवेअरचे प्रशिक्षण या कार्यक्रमात आलेल्या आलेल्यांना देण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मान्य धनंजय गोगटे, उपविभागीय अधिकारी जळगाव जामोदचे प्रमुख अतिथी म्हणून उद्घाटक आमदार डॉक्टर संजय कुटे, जळगाव जामोद मतदारसंघाचे दुष्काळ निवारण समिती अध्यक्ष म्हणून श्रीराम अवचार पिनगावकर काळे व अन्य अधिकारी उपस्थित होते. यावेळी केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील विधवा महिलांना या योजनेअंतर्गत वीस हजार रुपयाचं अनुदान देखील देण्यात आले. यावेळी वीस हजार रुपये अनुदानाचे वाटप आमदारांच्या हस्ते करण्यात आले. भुसावळ शहरातील चुडी मार्केटमध्ये सामूहिकरित्या रोजा पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या रोजा पार्टीमध्ये प्रमुख अतिथी म्हणून भुसावळ शहराचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष अख्तरजी पेंजारी व माजी नगरसेवक साबीर शेख व सलीम चुडीवाले व इतर व्यापाऱ्यांची प्रचंड संख्येत उपस्थित होती. सर्वप्रथम या ठिकाणी प्रार्थना करण्यात आली व संपूर्ण विश्वामध्ये सुख शांती नांदो याकरिता सर्वांनी सामूहिकरित्या प्रार्थना केली व यानंतर जास्तीत जास्त पाऊस पडावा याकरिता देखील प्रार्थना करण्यात आली. सामूहिकरित्या सर्वांनी रोजा इफ्तार केला. धुळे भुसावळ नॅशनल हायवे क्रमांक सहा या हायवेवर काटकर फाट्याजवळ एक भीषण अपघात घडला. या अपघातामध्ये ट्रक व कालीपिली जीपची समोरासमोर धडक झाली. यामध्ये अवैधरित्या प्रवास करत असलेल्या जीपमध्ये एकवीस प्रवासीपैकी अठरा प्रवासी जागीच ठार झाले व त्यापैकी तीन प्रवाशांना धुळे वैद्यकीय महाविद्यालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलेले आहे. त्यांची देखील प्रकृती ही गंभीरच. या घटनेचा पुढील तपास धुळे पोलीस प्रशासन करीत आहे. यामध्ये एम एच अठरा ई चौऱ्याऐंशी एकाहत्तर अवैधरित्या प्रवासी वाहतूक करत असलेली जीप, या जीपमधील प्रवाशांची प्रचंड हानी झालेली आहे. या अपघातानंतर तरी हायवे प्रशासनाला जाग येईल का? अरुंद असलेले हायवे हे रुंद होतील का? या प्रश्नाकडे आता लोक अधिक लक्ष देऊ लागलेले आहे. गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित असलेला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा रुंदीकरणाचा विषय हा रेंगाळत पडलेला आहे. या गेल्या कालखंडामध्ये याच महामार्गावर कितीतरी अपघात झाले, कितीतरी प्रवाशांनी आपला जीव गमावला, तरी देखील महामार्ग प्रशासनाला जाग का येत नाही? वह्या खरेदीसाठी आलेल्या एका दहावीच्या विद्यार्थ्यास बोलून ओमनीमध्ये गाडीतून अपहरण केल्याचे प्रकार मंगळवारी रात्री किनवट शहरात जिल्हा नांदेड येथे घडली. त्याच्या शाळकरी मुलाच्या हातावर चाकूने वार करून बुधवारी सकाळी पाच वाजेच्या सुमारास हिमायतनगर हद्दीतील साई धाब्याजवळ फेकून दिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलेला आहे. याबाबत नातेवाईकांनी पोलिसात तक्रार देण्याचा प्रयत्न केला, परंतु ही घटना किनवट तालुक्यात असल्याने सांगण्यात आले. हिमायतनगर पोलिसांनी हात झटकल्याने पोलिसांच्या कर्तव्यदक्षतेवर संशय निश्चितच निर्माण झालेला आहे. गरीब कुटुंबातील युवक नामे ओंकार तुकार तुकाराम चाटे, राहणार किनवट गोकुंदा, जिल्हा नांदेड, महात्मा फुले शाळेत इयत्ता दहावीच्या वर्गात शिक्षण घेतो. गावाकडून येणे जाणे परवडत नसल्यामुळे याच परिसरामध्ये दोन ते तीन मित्र मिळून भाड्याच्या खोलीत राहून शिक्षण घेत असतात. दिनांक एकवीस रोजी मंगळवारी सायंकाळी सातच्या सुमारास मेसवरून जेवण करून शालेय साहित्य खरेदीसाठी जात असताना त्या दरम्यान एक ओमनीतून एक गाडीतील अज्ञात युवकाने त्यास बोलावले व काय काम आहे म्हणून शाळकरी मुलांनी त्याला विचारले व त्यानंतर त्याचे तोंड दाबून त्याचे अपहरण करण्यात आले व गाडीत त्यांना बसवून गाडी भरधावाने पळवण्यात आली व थोड्या अंतर आल्याने त्याला वाहनात बसलेल्या एका महिलेने गाव, नाव, वय विचारले. तसेच थम्सअपमध्ये काहीतरी टाकून त्याला पाजले व यानंतर त्या युवकाला मारहाण झाली व रस्त्याच्या कडेला फेकून देण्यात आले. सदर अपहरण करणारे कोण होते याचा तपास स्थानिक पोलीस प्रशासन करीत आहे. भुसावळ तालुक्यात झालेला दमदार पाऊस, या दमदार पावसानंतर सुखावलेले नागरिक व दमदार पावसानंतर पावसाचा घेणारे आनंदित नागरिक. परंतु या दमदार पावसानंतर काही ठिकाणी देखील घरामध्ये पाणी घुसण्याच्या बातम्या समोर आलेल्या आहेत. यामध्ये सदर भागातील नागरिक शेख अजीक, शेख उस्मान, शेख हकीम, मोहम्मद बिस्मिल्ला बेल्टवाले यांच्या घरामध्ये पाणी घुसल्यामुळे संपूर्ण घरातले साहित्य अस्ताव्यस्त. सदर पाणी घुसण्याचा प्रकार हा खडका रोडवरील एवन व्हिडिओ परिसरात घडलेला आहे. खडका रोड परिसरामधील काही घरात नाल्याला तुफान पाणी आल्याने नाल्याचे पाणी वस्तीमध्ये घुसले. यामध्ये अक्षरशः गुडघ्यापेक्षाही जास्त वर हे पाण्याचे पाणी दिसून आले होते. या ठिकाणी नागरिकांना रात्री ही रात्रभर जागूनच काढण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी घरातील साहित्य हे पाण्यात तरंगत होते. घरात एरवी घरात रात्री झोपणारे नागरिक पाण्यामध्ये उभे राहून पाणी कमी होण्याची वाट पाहत होते. बहुधा नाल्या किनारी राहणाऱ्या नागरिक वस्तीमध्ये नाल्याचे पाणी हे घुसले व यामध्ये प्रचंड आर्थिक नुकसान देखील सामान्य नागरिकांना सोसावे लागलेले आहे. संबंध घरामध्ये पाणी हे घुसलेले होते व घरातील संसार हे पाण्यावर तरंगत होते. तर काही ठिकाणी नागरिकांनी सावधान म्हणून घरातील साहित्य उंच ठिकाणी हलवले देखील होते. शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांच्या मंदिरासमोर प्रवासी सोडण्यात आलेल्या ऑटो चालकास दोन वाहतूक कर्मचाऱ्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये त्याचे डोकं फुटले व त्याच्या शरीराला इजा झाली. त्यानंतर ऑटो चालकाने स्वतः विष घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला. ही घटना गुरुवारी दुपारी शेगावात घडली. विठ्ठल लक्ष्मण उन्हाळे, राहणार टाकळी वीरा या ऑटो चालकाने आपली ऑटो एम एच अठ्ठावीस टी सोळा झिरो दोन यामध्ये प्रवासी मंदिरापर्यंत सोडण्यात आले असता हे उपस्थित वाहतूक कर्मचारी हद्दे एक अधिक यांनी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये नेऊन बेदम मारहाण केली. एवढेच नव्हे तर माझे डोके व खिडकीच्या ग्रिलवर आपटून डोके देखील फोडले. तसेच माझ्याकडनं ऑटोतून पडल्याचे लिहून घेतले म्हणून आपण विष प्राशन करून जीवन संपित आहोत असे ऑटो ऑटो चालक विठ्ठल उन्हाळे यांनी सांगितले. घटनेची माहिती ठाणेदार यशवंत बाविस्कर यांनी रुग्णालयात भेट देऊन ऑटो चालकाची विचारपूस केली. यानंतर एपीआय तावडे यांनी ऑटो चालकास जबाब नोंदविला. परंतु यानंतर अशा वाहतूक कर्मचाऱ्यांनी केलेले कृत्य, अशा वाहतूक कर्मचाऱ्यावर पोलीस प्रशासन काय कारवाई करते?